कोकणात सतत मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकता की शेतीमध्ये पुराचे पाणी हे शेतामध्ये गेलेले आहे. त्याच्यात भात लावणी जी केलेली आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. आपण बघू शकता की आज सकाळपासून जो पडत असलेला मुसळधार पाऊस, या पावसामध्ये ही भात शेती आहे ती मोठ्या प्रमाणात पाण्याखाली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे शेतीचे नुकसान हे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात झालेले आहे. काही शेतकऱ्यांनी आपले भात लावणीसाठी जे आवण काढलेलं होतं ते आवण देखील पावसाच्या पुरामधून वाहून गेलेलं आहे. काही शेतकरी आपले शेतीची एवढी वर्षभर मेहनत करत असतात आणि त्या मेहनतीचे कुठेतरी फळ आपल्याला भेटतील अशी त्यांना आशा असते, पण या पावसाने, अचानक पडलेल्या पावसाने पुराचं पाणी हे पूर्ण शेतामध्ये घुसलेलं आहे. ते शेतकरी आपण जे आवण काढून ठेवलेले होते, ते शेताच्या बांधावरती आवण काढून ठेवलेले आहे, ते पाण्याने वाहून गेलेले दिसत आहेत आणि ते शेतकरी आता आपले आवण आहेत ते पाण्यातून बाजूला काढून ठेवत आहेत, कारण आपल्याला शेतीचे नुकसानही मोठ्या प्रमाणात होऊ नये आणि वर्षभर जी आपण केलेली असते मेहनत, या मेहनतीचे फळ आपल्याला काहीतरी भेटायला पाहिजे. यासाठी शेतकरी वर्ग हा खुश असतो. पण असा अचानक होणाऱ्या पावसाच्या नुकसानामुळे शेतकरी हा प्रचंड नुकसानग्रस्त झालेला आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी 24 तास, पालगड.